नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता मी तुम्हाला दाखवत आहे कांद्याची पात. आता या कांद्याच्या पातीचं मी काय करणार असेल बरं? कांद्याच्या पातीची सगळे तर भाजी करतात, पण मी काय करते, भजी करते. सगळे करतात भाजी, मी बनवणार आहे भजी. कशी ते नक्की बघा. चला पुढे पुढे जाऊया, आपण करूया. काय केलं, कांद्याची पात घेतली, छान निवडून घेतली आणि धुतली. धुतल्यानंतर छान अशी चिरून घेतली, मोठे मोठे असे लांबडे बोटा एवढे असे काप केले त्याचे. आणि काप केल्यानंतर आपण जसं इतर भजी करतो ना तशा पद्धतीनंच मी भजी करणार आहे. वेगळं तर यामध्ये मी काहीच करणार नाही आहे. तुम्हाला आवडतात का नक्की बघा. आणि चिरलेली कांद्याची पात घेतली, त्याच्यामध्ये आता पहिल्यांदा टाकणार आहे मी ओवा, कारण ओवा विसरला तर गडबड होऊ शकते, म्हणून मी आठवणीनंच याच्यामध्ये ओवा टाकला. ओवा टाकल्यानंतर आपली हळद टाकणार आहे, चटणी टाकणार आहे, मीठ टाकणार आहे आणि अगदी चिमूटभर मी हे टाकणार आहे, काय सोडा टाकणार आहे. जास्त सोडा टाकला की ती भजी मऊ होतात. आपल्याला करायचे आहेत क्रिस्पी आणि सोड्यामुळे तेलकट पण होतात, त्यामुळे जास्त सोडा नाही टाकायचा. हळद वगैरे सगळं व्यवस्थित टाकायचं, मीठ वगैरे तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढं टाकायचं. हिंग पण टाकला तरी चालतो, मी पण टाकलेला आहे, कारण जरा खमंग लागतात भजी. आणि चटणी टाकलेली आहे, म्हणजे कांदा लसूण मसाला आमच्याकडं असतो तो मी टाकलेला आहे. तुम्ही तिखट कोणतंही टाकू शकता, मिरची जरी टाकली तरी पण चालते. आणि त्यानंतर टाकायचं आहे याच्यामध्ये पीठ. पीठ टाकायचं आणि आधी जेवढं हातानं कुस्करून छान घ्यायचं, म्हणजे ते कांद्याच्या पातीत ते मध्ये जे पाणी असतं ते ॲब्सॉर्ब करून घेतं, त्यामुळे जेवढं बसतंय तेवढं आधी घ्यायचं. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही वरून थोडंसं थोडंसं पाणी टाकू शकता आणि ते छान बॅटर बनवून घ्यायचं जसे तुम्हाला पाहिजे तसं. आणि मला जराशी मऊ भजी करायची होती, जास्त मी खुसखुशीत केलेली नाहीत, पण सुरुवातीला खुसखुशीत होतात आणि नंतर त्या मऊ होतातच. आणि आता हे सगळे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर कोथिंबीरही टाकायची आहे. कोथिंबीरशिवाय आपलं सगळं अपूर्ण असतं, त्यामुळं कोथिंबीरही टाकायची आहे. आणि चला आता आपण बघूया हे कांद्या बॅटर कसं तयार होतं ते. आणि बॅटर तयार झाल्यानंतर छान आपण तळून घ्यायची आहेत आणि तळून झाल्यानंतर खायची आहेत. सगळ्यांना खूप आवडतील, तुम्ही पण नक्की करून बघा. माझ्या घरी सगळ्यांना खूप आवडलं, माझ्या लहान मुलीपासून सगळ्यांना खूप आवडली. तुम्ही पण नक्की करून बघा.